नमस्कार, आज आपण करतोय बाकरवडी. बाकरवडी करण्यासाठी खुसखुशीत अशी बाकरवडी तयार होते, पाहू शकता. त्यासाठी आता आपण मैदा घेतला 2 वाटी. 2 वाटी मैदा आपण त्यामध्ये फक्त तेल 3 चमचे आणि मीठ एवढंच ॲड करून आपण छान असं पीठ मळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपली पारी तयार होईल. 3 ते 4 चमचे आपण या बाउलमध्ये तेल घेतलेलं आहे, जे आपण मायक्रोवेव्हमध्ये गरम करून घेणार आहोत, छान असं कडकडीत. तोपर्यंत मी मीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये तेल ॲड करणार आहोत. तेल असं छान तेल ॲड करून घेतल्यानंतर चमच्याने हलवून सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं, कारण थोडं गरम असतं तेल. आणि त्यानंतर आपण ते छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं पिठाला सगळीकडे लागेल असं. पिठाला सगळीकडे तेल लावून घेतल्यानंतर आता आपण पाणी ॲड करून मीडियम असा घट्ट, फार घट्ट पण नाही करायचा आणि फार सैल पण नाही करायचा, असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान प्रेस करून आपल्याला गोळा असा हा मळून घ्यायचा आहे, त्यामुळे असा छान मऊसर गोळा तयार होतो. बघू शकता, छान असं पीठ मळून घ्यायचं आहे प्रेस करून. आपला गोळा तयार आहे आणि आता तो आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवला. अर्धा तासानंतर आपण पाहणार आहोत. मसाला तयार करतोय. 2 चमचे धणे घेतले, 1.5 चमचा जिरे, पाव चमचा हिंग, त्यानंतर मीठ थोडं, त्यातलं आपण थोडंच वापरणार आहोत मीठ सारणामध्ये. शेव घेतली आहे मी पूर्ण एक मोठी वाटी गच्च भरून, पण तुम्हाला हवं असेल तर दोन्ही खोबरं आणि तुम्ही छोटी वाटी खोबरं घेतलं आहे मी, तुम्ही दोन्ही एकसारखंच वापरू शकता. गूळ घेतला आहे आपण, नंतर 1.5 चमचा तिखट, चिंचेचा कोळ करणार आहोत आपण. तर त्यासाठी आपण चिंच भिजवत ठेवली होती एक 4 ते 5 चमचे. गूळ आणि चिंच समान घ्यायची. त्यानंतर आता आपण धणे, पांढरे तीळ देखील आपण 2 चमचेच घेतले होते. जिरे, धणे आणि पांढरे तीळ हे आपण छान भाजून घेतोय आता. मंद आचेवर भाजायचे, छान असा फ्लेवर येतो त्याला भाजून घेतल्यानंतर आणि आपला मसाला तयार होतो. अगदी साध्या पद्धतीने बाकरवडीचा मसाला असा पटकन तयार होतो आपला घरच्या घरी. घरचं आपलं जे साहित्य असतं त्या साहित्यात आपण तयार करून घेतोय सगळं काही. बघू शकता ते याचे 2 भाग करून घ्यायचे, खाली उतरवून घेतले आपण ताटलीत. याचे 2 भाग करून घ्यायचे. एक भाग जो आहे समान भाग केलेला त्याची पावडर करून घ्यायची आपल्याला.
आणि एक भाग जो आहे सगळं साहित्य त्याचं आपल्याला थोडी जाड पावडर तयार करून घ्यायची. खोबरं जे होतं ते आता पॅनमध्ये आपण ॲड केलेलं आहे. गरम पॅन होता आपला, त्यामुळे आपण नुसतंच खोबरं यामध्ये ॲड करून छान असं ते गरम करून घेणार आहोत. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, अगदी लाल वगैरे अजिबात नाही होऊ द्यायचं, पांढरंच ठेवायचं व्यवस्थित. मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे आणि छान भाजायचं आहे. दुसरी बॅच आपण ॲड करणार आहोत. आता एक आपण पावडर तयार करून घ्यायची आहे आणि एक पाहू शकता छान अशी फाईन पावडर झालेली आहे एका बॅचची, आणि दुसरी बॅच ॲड करणार आहोत. तिचं आपल्याला थोडंसं कोर्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडंसं जाड ठेवलं आहे आपण व्यवस्थित. आता मिरच्या देखील आपण वाटून घेतल्यात. हे ऑप्शनल आहे, मिरची तिखट तर आपण ॲड करणारच आहोत, पण मिरचीमुळे थोडी टेस्ट छान येते. खोबरं आपण चुरून घेतोय, थोडे बारीक करून घ्यायचे, थोडे मोठं मोठं आपल्याकडनं किसलं गेलं होतं. चिंचेचा कोळ आता आपण पॅनमध्ये ॲड करून घेतला आहे. एक 4-1 चमचे चिंचेचा कोळ झाला आपला तयार. आणि त्यानंतर आपण 5 चमचे गूळ त्यामध्ये ॲड केलेला आहे. साधारणतः हे जे मिक्सिंग आहे, हे जे तयार होईल, हे थोडंसं गोडसरच असावं लागतं बाकरवडीसाठी, फार आंबट नसायला हवं हे. त्यामुळे हे छान असं मिक्स करून घ्यायचं. गूळ अगदी छान वितळवून घ्यायचा पूर्ण. ह्याचे हे जे खडे आहेत, खडे म्हणजे आपण किसून घेतला आहे, तो किसून म्हणण्यापेक्षा चाकूनी कापून घेतलेला आहे. पटकन वितळतो तो, तो शिजता शिजताच पटकन वितळलेला आहे, पाहू शकता. आता ही जी कन्सिस्टन्सी आहे, ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. या कन्सिस्टन्सीला आपण गॅस बंद करायचा आहे. इतकं पातळ झाल्यानंतर आपण गॅस बंद केला की मग ते नंतर थंड झाल्यानंतर थोडं थिक होतं. आता आपण मिक्सिंग करतोय मसाल्याचं. खोबरं, नंतर त्यात शेव ॲड केली, मिरची त्यातली थोडीच घेतली मी, अर्धी. नंतर हे जे पावडर आपण तयार केली होती मसाला बाकरवडीचा, तो देखील ॲड केला याच्यामध्ये. दोन्ही पावडर आपण ॲड केलेले आहेत. आता तिखट 1.5 चमचा जे घेतलं होतं ते पूर्ण ॲड करायचं आहे. याच्यामध्ये तिखटच ॲड करायचं, का म्हणजे Kashmiri red chilli powder add नाही करायची, कारण ती तिखट कमी असते, किंवा तुम्ही ती ॲड केली तर थोडी जास्त वापरायची. मीठ आता जे उरलेलं होतं थोडंच वापरायचं, ते मीठ देखील आपण ॲड करून घेतलेलं आहे, कारण मसाला आपला तसा भरपूर आहे कम्पॅरेटिव्हली. मिठाचं प्रमाण मात्र थोडं चेक करूनच ॲड करत राहायचं.
कारण हे जे सारण असतं ते खारट व्हायला नको. थोडासा गोडसरपणा त्या सारणाला असायला हवा. आंबट गोड जे आपल्या चिंचेचा कोळ आपण तयार केला होता, चिंचेचं जे मिक्सिंग तयार केलेलं आहे चटणी, त्याची चव आपल्याला यामध्ये व्यवस्थित लागायला हवी. आता छान मिक्स करून घेतलं आहे आपण. आपलं सगळं मिक्सिंग व्यवस्थित हाताने आपण मिक्स केल्यामुळे छान मिक्स झालं आहे. आता आपण पीठ चेक करून घेऊयात. कोरडं मिक्सिंग तयार आहे तोपर्यंतच आपण गोळा आपला जो आहे तो छान मळून घ्यायचा पोळपाटावर आणि त्याचे एक समान काय 2-3 भाग होतील ते करून घ्यायचे. याची आपल्याला एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची आहे आणि पातळ पोळी आता लाटून घेतल्यानंतरच आपल्याला हे सारण बाकीचं सगळं जे उरलेलं आहे ते मिक्स करायचं आहे. हिंग आधी मिक्स करून घेतला आपण, पाव चमचा घेतला होता तो. थोडी मोठी शेव असल्यामुळे ती थोडी अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे सारण जे आपलं असतं, जे आपण आतमध्ये बाकर जो ॲड करणार आहोत तो छान असा एकसारखा होतो. आता पोळीवर आपल्याला तेल अर्धा चमचा आपण लावून घेतलं आहे. मोठी पोळी आहे आपली, एकसारखं पसरवून घ्यायचं सगळीकडे, त्यामुळे आपलं हे जे सारण आहे ते छान चिकटतं त्याला. आता आपण यामध्ये सर्वात शेवटी चिंचेचं आपण जे चटणी तयार करून घेतली होती ती छान मिक्स करून घेतली आहे ताटलीमध्ये. एकसारखी मिक्स केल्यानंतरच ती पोळीवर ॲड करून घ्यायची. छान ॲड करून घेतल्यानंतर प्रेस करून आपल्याला घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता आता मी प्रेस करते तसा. ही झाली एक पद्धत. साईडने नुसतं प्रेस करून घ्यायचं आणि आपण तो बंद करून घ्यायचा आहे, कारण आपण पिठाचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे ते आरामात चिकटतं साईडने देखील. एक पद्धत ही किंवा मग दुसरी पद्धत आता मी पुढे दाखवणारच आहे. आता आपण शेवटचा फोल्ड देखील करून घेतलेला आहे. छान घट हाताने तो संपूर्ण रोल जो आहे तो प्रेस पुन्हा एकदा करून घ्यायचा, म्हणजे सारण सगळीकडे एकसारखं पसरतं आणि त्याचे आपण छान अर्ध्या इंचाचे वड्या करून घेतलेल्या आहेत. आता ही दुसरी पोळी देखील आपण लाटून घेतली, तिच्यावर चमच्याने प्रेस करून पाहू शकता ज्या साईडच्या दोन्ही बाजू आहेत त्या आतमध्ये फोल्ड करून घेतल्या आणि हे सारण जे होतं ते वरतून चमच्याने प्रेस करून घेतलं तेलावर, म्हणजे ते छान चिकटलं जातं, ते निघत नाही आपण तळताना. छान असा घट्ट रोल तयार करून घेतलाय आणि आता त्याच्या देखील आपण अर्धा इंचाच्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. पॅन घेतला आपण, पॅन घ्यायचा किंवा कढई, त्यामध्ये आपल्याला आधी मी शॅलो फ्रायची पद्धत दाखवतीये. अर्ध्या इंचाच्याच, फार जाड नाही करायच्या, अर्ध्या इंचाच्याच आपल्याला वड्या कापून घेतल्या होत्या आपण. आता या वड्या देखील आपल्याला छान प्रेस करून घ्यायच्या एकसारख्या, म्हणजे आपलं जे आतलं सारण आहे ते तळताना किंवा शॅलो फ्राय करताना बाहेर येत नाही. पहिली पद्धत आपण शॅलो फ्राय करून बघणार आहोत, पण शक्यतो तळलेल्याच असाव्यात, म्हणजे त्या जास्त छान आणि खुसखुशीत लागतात.
आता आपल्या सगळ्या एकसारख्या वड्या तयार आहेत. तेल तापायला ठेवलेलं आहे मी. छान बाकरवडी आपली आत बुडेल इतपतच तेल शॅलो फ्राय करताना यामध्ये असायला हवं, म्हणजे खालची बाजू आणि साईड्स त्याच्या ज्या आहेत कडा त्या छान अशा खरपूस होतात दोन्ही बाजूनी, कारण आपण भाजणार आहोत त्यामुळे दोन्ही बाजूनी भाजताना छान असं जे साईडचं कव्हर देखील छान असं खुसखुशीत होतं. पण हे सर्व प्रोसेस आपल्याला मंद आचेवर करायची आहे. मोठा गॅस जो आपला होता तो मंद आचेवर आपण करून घेतलेला आहे आणि आपण छान अशा तळून घेतोय खुसखुशीत होईपर्यंत. थोडं सोडवून घ्यायच्या त्या आणि आता उलटून घ्यायच्यात. उलटून घेतल्या आणि दुसरी बाजू देखील आपल्याला सेम करून घ्यायची. साईडची जी आपली पारी आहे ती म्हणजे साईडची बाजू आहे ती संपूर्ण खारीसारखी खुसखुशीत झाली पाहिजे अशी व्यवस्थित, तोपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायच्यात त्या. फार असं सारण बाहेर येत नाही आपण ही जी प्रोसेस वापरली त्यामुळे. तयार आहेत आपल्या. आता ह्या आपण पेपरवर काढून घ्यायच्या. जे एक्सेस ऑइल आहे ते काढून घ्यायचं पूर्ण आणि छान थंड झाल्यानंतर आपल्याला या सर्व करायच्यात आणि डब्यात भरून ठेवायच्यात. पाहू शकता पहिली बॅच आपण सर्व केलेली आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे आता आपण या डीप फ्राय करून घेणार आहोत. शॅलो फ्रायपेक्षा डीप फ्राय केलेल्या जास्त छान आणि परफेक्ट होतात. पारी जी असते ती आपली शक्यतो पाहू शकता एका वेळी चार चारच सोडायच्या, जेव्हा 4-5 जेवढं आपलं तेल असेल तेवढ्याच. पाहू शकता किती छान रंग आलेला आहे. एवढ्या हलवायच्या नाहीत, मी थोडं आता तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त त्या वरती काढते आणि माझ्या तळून झालेल्या आहेत त्यामुळे आता ते सुटण्याची शक्यता नाही. पाहू शकता रंग किती छान आला आहे. अशा रंगावर आपल्याला त्या तळून घ्यायच्यात छान, म्हणजे ते छान अशा खुसखुशीत लागतात आणि थंड झाल्यावरच त्या डब्यामध्ये भरून ठेवायच्यात. सगळी बॅच आपण तळून घेतोय आणि आता ती आपण सर्व करतोय. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.